त्वचेचे आजार, केसांच्या समस्या, सौंदर्य समस्या यांच्यावर खात्रीशीर उपचार म्हणजेच डॉक्टर प्रसाद पावले यांचं प्रसन्न स्किन क्लिनिक आपल्या मोहोळमध्ये. होय, ST stand समोर, मोहोळ.
खऱ्या अर्थानं आज काय बोलावं, सुरुवात कशी करावी हेच कळत नाही. एरवी सभा म्हटलं की बोलावं असं वाटायचं, परंतु आज काय बोलावं हाच विषय पुढे येतोय. तर आता तुम्ही आम्हाला कळलाच नाही. प्रथमतः मी तुमची माफी मागतो, आम्हाला माफ करा, क्षमा करा. तुम्ही ह्या तालुक्याला कळलाच नाही, तुमची उंची कळलीच नाही, तुमचं कर्तृत्व ह्या तालुक्याला कळलंच नाही. आम्ही करंटी माणसं, आमची झोळी फाटकी. तुम्ही जेवढं मोठं दान दिलं, देवानं दान दिलं, परंतु आमची झोळी फाटकी, आम्हाला ते सहन झालं नाही. एवढ्या मोठ्या उंचीचा, एवढ्या कर्तृत्वाचा माणूस आपल्याला सहन झाला नाही. आपण हा माणूस हातचा घालवला. हिरा होता, अष्टपैलू हिरा होता, आपल्याला कळलंच नाही, आपल्याला काच वाटली, हाताला लागेल म्हणून आपण फेकून दिली, परंतु ते हिरा होता. त्याचा पराभव आपला झाला नाही, पराभव झाला आमचा, पराभव झाला या तालुक्याचा, पराभव झाला या तालुक्याच्या नेतृत्वाचा, पराभव आपला झाला नाही. फार मोठं काम आपण या तालुक्यासाठी केलं, 3.5-4 हजार कोटीचं काम आपण या तालुक्यासाठी केलं, तालुक्याला आपण कळलाच नाही. एवढ्या उंचीत आपलं कर्तृत्व होतं. निवडणुका सामोरं जात असताना मगाशी भाऊसाहेबांनी सांगितलं की निवडणुकाच्या मध्ये समोरून विषारी प्रचार झाला. गेल्या 2 महिन्यापासून आमच्या नेतृत्वावर सातत्यानं आघात होत गेला. पाटील परिवारावरती खालच्या पातळीवरती बोललं जातं, त्यांच्या चारित्र्यावर देखील संशय घेतला गेला. परंतु 2 महिन्यापासून आम्ही जे उत्तर द्यायला पाहिजे होतं, भाऊसाहेबांनी सांगितलं, जो लढा द्यायला पाहिजे होता, खरंच आम्ही कमी पडलो. उत्तराला उत्तर द्यायला पाहिजे होतं, ठोसाला ठोसा आपण द्यायला पाहिजे होता, नक्कीच द्यायला पाहिजे होता. कसं असतं मित्रांनो, एखादी चुकीची गोष्ट जरी आपण सातत्यानं सांगितली तर ती गोष्ट आपल्याला खरी वाटायला लागते. जर आपण त्याचं प्रत्युत्तर नाही केलं, आपण निकालाला लढा नाही दिला, तर ती गोष्ट खरीच वाटायला लागते. आणि तसंच झालं ह्या तालुक्यामध्ये. आणि या तालुक्याचा परिणाम शेजारच्या तालुक्यावर देखील झालं आणि चांगलं असणारं वातावरण बिघडून गेलं. आपण उत्तर द्यायला पाहिजे होतं. समोर मी काय म्हणणार नाही, ही निवडणूक ही युद्ध आहे, युद्ध लढलंच पाहिजे. युद्धामध्ये सर्व शस्त्रांचा वापर केलाच पाहिजे. जो जिता वही सिकंदर, कसा जिंकला काय जिंकला याला महत्व नाही, जो जिंकला आज ते सिकंदर झाले.
परंतु आपण जे उत्तर द्यायला पाहिजे होतं, आपण जे बोलायला पाहिजे होतं, ज्या फळीला उत्तर द्यायला पाहिजे होतं, ते आपण मध्ये कुठेतरी शांत राहिलो. बाबासाहेबांनी सांगितलं, जे काय करेल ते मालकच करतील. छत्रपती शिवाजी निर्माण व्हावं पण दुसऱ्याच्या घरात, आपण नाही, असं नाही. आपण लढलं पाहिजे, निकालाचा लढा दिला पाहिजे. आणि या निवडणुकामध्ये तसंच झालं. परंतु मालक यामध्ये एक झाले. जरी आपण हरलो असलो तरी हा बहादर कार्यकर्ता मात्र लढलाय, रक्तबंबाळ होस्तोवर लढलाय, निकरानच लढलाय, जुनी शस्त्रास्त्र घेऊन लढलाय, आपल्यासाठी लढलाय. हा कार्यकर्ता आपल्यापासून तसूभर देखील दूर गेला नाही, हे मात्र ह्याचा एक विजय म्हणता येईल. या असल्या वातावरणामध्ये समोरून वेगवेगळ्या आयुधांचा, वेगवेगळ्या आभूषणांचा आणि वेगवेगळ्या आमिष दाखवले असताना देखील आपला कार्यकर्ता हा आपल्या जवळच राहिला, आपल्यापासून दूर गेला नाही. आता आपल्याला परत उभारी निर्माण करावी लागेल, नव्या जोमानं आपल्याला लढावं लागेल. बाबासाहेबांनी आता आपल्याला सांगितलेलं आहे की मरगळ आता आपल्याला घालवायची आहे. आता ह्या झालेल्या गोष्टीवरती चिंता करायची नाही, चिंतन करायचं. आता व्यथा मांडायची नाही, त्याच्यावरती व्यवस्था करायची आणि खापर कुणावरही न पडता खबरदारी मात्र नक्की घ्यायची आहे. आपल्याला आता खंबीर बनायचं आहे, खंबीर होऊन निवडणुका लढायच्या. बाबासाहेब तुम्ही एक उदाहरण दिलं की काळ बदल आहे, निवडणुकामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं आणि वेगळ्या विषयावरती निवडणूक चालली. आपल्याला देखील आता बदलावं लागेल. जशाच तसंच उत्तर देता आलं पाहिजे, तसंच तसंच केलं पाहिजे. निवडणुका ही निवडणुकीच आहे, मग कुठल्या का मार्गाने होईना शेवटी विजय हा आपल्याला खेचून आणावा लागतो. मग कसा आणायचा, काय आणायचा हे तुम्ही ठरवा, परंतु आपल्याला देखील आपली थोडीशी स्ट्रॅटेजी बदललीच पाहिजे. आम्ही राजन मालकांचे कार्यकर्ता आहे. वेळेचं भान ठेवून मी थोडक्यात आटोपतो. राजन मालकांचे आम्ही कार्यकर्ता आहे. कॉलेज जीवनातून ज्यावेळेस राजन मालकासाठी आम्ही राजकीय जीवनामध्ये प्रवेश केला आणि राजकीय राजन मालकाशीच आम्ही लगीन लावलं. एकदा त्यांच्या नावाचं मंगळसूत्र गळ्यात घातल्यानंतर आज तागायत त्यामध्ये मालक आम्ही दुसऱ्या कोणाचा फोटो लावलेला नाही. तेच काम केलं, प्रामाणिकपणे काम केलं. मात्र बाबासाहेब काळ बदललाय. आम्ही राजन मालकाच्या तालमीत तयार झालेला आहे, एकनिष्ठ आहे, पतिव्रतेप्रमाणे आम्ही काम केलंय, परंतु आता काळ बदललाय. छोट्याशा गोष्टीसाठी सुद्धा आता डिवोर्स होतोय. नवऱ्यानं बायकोला म्हटलं कालवण नीट झालं नाही तरी बायको आता डिवोर्स द्यायला लागली. म्हणजे मला काय म्हणायचं हे समजून घ्या, काळ बदललाय आणि त्यानुसारच आता आपल्याला वागणं गरजेचं आहे आणि त्यानुसारच आपण आता वागलं पाहिजे. मला आता एक विनंती करायची आहे.
की आपण आता निकरानं लढलं पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये आपले हे दुःख आहे हे विसरून आपण आता निकरानं लढायचं आहे. येणाऱ्या प्रत्येक निवडणुका ह्या विजयासाठीच आपल्याला लढायचं आहे. मग कसं लढायचं, कुठल्या पद्धतीनं लढायचं हे आता बाळराजेंनी ठरवायचं आहे. आणि मालक, हातावरची रेषा आपलं नशीब बदलत नाही, त्या रेषेच्या पाठीमागे असलेलं मनगट मात्र नशीब नक्की बदलतं आणि ते मनगट आता आपल्याला मजबूत करायचं आहे. अजिंक्यराणा पाटलांनी खूप चांगलं काम केलं. मला तुम्हाला विनंती आहे, थोडं त्यांना मोकळं सोडा. मोकळं सोडा, याचा अर्थ असा असं नाही, सर्व गुण संपन्न पोरगा. निवडणूक कशी लढायला पाहिजे, आता काय करायला पाहिजे सर्व ज्ञात आहे. याचा अर्थ रामाला रामावरती आक्षेप नाही. गादीवर आपल्याला राणा गादीवर रामालाच बसवायचा आहे. मला हनुमानाचं काम करायचं आहे, तुम्हाला लक्ष्मणाचं आणि भरताचं काम तुम्हाला करायचं आहे. मात्र तुमच्या पद्धतीने आता तालुका चालवला पाहिजे असं मला आवर्जून सांगायचं आहे. जास्त वेळ घेत नाही मी, माझं लांबलेलं भाषण थोडक्यात आटवतो. आणि तात्या, पुन्हा एकदा मी आपली माफी मागतो. आणि मालक, तात्यासारखा माणूस हा आपल्या तालुक्याला हवा आहे. या तालुक्यासाठी, तालुक्याच्या कामासाठी तात्या आपल्या कामाचा, आपल्या अजितदादाबरोबर असलेल्या संबंधाचा उपयोग ह्या तालुक्याला झाला पाहिजे. आणि तात्यांचं मालक पुनर्वसन आपण करावं ही मी तुम्हाला विनंती करतो. आणि माझे दोन शब्द संपवतो.